इथं वरण आहे आपलं, त्याला मी तडका मारते. लसूण टाकलं, फिरून घेते थोडंसं. लाल झालेलं आहे. कढीपत्ता टाकलेला आहे. डाळ टाकून घेते. यामध्ये पाणी टाकते. चवीनुसार नमक टाकते याच्यामध्ये मी. कोथिंबीर टाकून घेते थोडे, फिरून घेते, काढून घेते. आता कारल्याची भाजी करायची आपल्याला. असा आलेला आहे रंग याला. जेवण्याची तयारी आहे. आता वाफायला ठेवते भात. वरण झालेलं आहे आपलं. आता भाजीला फोडणी मारणार आहे. हे बघा, इथं कारले ठेवलेले आहेत. कारल्याला पहिले चिरून घेतलेले आहे मी. चिरून त्याला थोडी हळद आणि साखर टाकून भिजू घातले होते. मग भिजल्यानंतर तवली गॅसवरती ठेवून भाजून घेतले मी. तेल टाकून थोडं चिंचेचं पाणी टाकून भाजून घेतले. आता धुवून घेतले स्वच्छ 3 वेळेस. आता भाजीला तडका मारणार आहे मी. कारल्याच्या भाजीसाठी थोडे जास्तीचं तेल टाकते. 3 माप टाकलेलं आहे. जिरे टाकते. टिक्के आहेत, टिक्क्या कडकडल्या ना, यामध्ये बघा अद्रक लसूणची पेस्ट टाकते. आपल्याला कारल्याची भाजी करायची, पातळ नाही करायची, घट्ट करायची, थोड्या वेगळ्या पद्धतीची आहे. बघा टमाटे टाकते मी, चिंचेचा वापर करत नाही आहे, टमाटे टाकले आहेत. शरीराला अशी मोकळी भाजी करून खाल्ल्यानं खूप छान आहे, छान लागते. आता टमाटे आपले सुकले ना, यामध्ये मी मिरची पावडर ते टाकणार आहे. तोपर्यंत टमाटे शिजू देते. थोडंसं झाकून ठेवते यामध्ये मी. बघा मी इथं घेतलेलं आहे खोबरं चिरून. आता मिक्सरमधून काढून घेते, कारण आज मला थोडी गडबड आहे म्हणून मी आता वाटण करत नाही आहे खलबत्त्यामध्ये. त्यासाठी आता मिक्सर लावून मिक्सरमध्येच काढून घेणार आहे. गडबड कशाची आहे ते पण सांगते. जेवायला उशीर व्हायला ना, मग आईला गोळी वगैरे द्यावं लागते, त्यासाठी मी लवकर त्यांना त्यासाठी बनवत आहे जेवायला. हे बघा आपले टमाटे झालेले आहेत. बघा फुटले मस्त असे झालेले आहेत, नरम असे तेलामध्ये विरघळले आहेत. आता यामध्ये टाकून घेते मी धनिया पावडर टाकते 1 चमचा, 1.5 चमचा टाकलेला आहे. हळद अर्धे चमचा टाकलेली आहे आणि मिरची पावडर 1-1.5 चमचा टाकते, 1.5 चमचा. कांदा लसूण मसाला आहे 1 चमचा टाकलेला आहे. आता याला थोडंसं फिरून घेते आणि यामध्ये कारले सोडून टाकून घेते.
आपलं करडं भाजलेलं आहे मिरची. आता टाकून त्याच्यात कारले सोडते. कारल्याला धुवून घेतलेलं आहे मी स्वच्छ दोन वेळेस. तुम्ही पण नक्की करून बघा. अशी मोकळी भाजी, रस्सा भाजी तर सगळेच करतात, तशी मोकळी करून बघा, खायला खूप टेस्ट लागते आणि आपल्या शरीराला पण चांगलं असते. आता याला एकजीव करून घेते हलवून, झाकून घेते. घेतले आता दोन कांदे आहेत भाजलेले, तेल टाकलेलं आहे मी. आता काढून घेणार आहे मिक्सरमध्ये. काढून घेतलेलं आहे मिक्सरमधून, वाटण झालेलं आहे आपलं खोबऱ्याचं. आता चवीनुसार नमक टाकते मी त्यामध्ये. आता खोबरं टाकून घेते मी. मिक्सरमधून काढलेलं आहे, हे बघा झालेलं आहे. तू तिकडे जा बरं, तू तिकडे जा, शिंकू नको इकडे. मध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाकून घेते मी. आपल्याला जास्त मटेरियल काही लागत नाही, थोडं थोडं सर्व लागते, कारण मोकळी भाजी करायची, रस्सा भाजी करायची ना, त्याला जास्त लागते. थोडंसं टाकून घेते, 1-1.5 चमच टाकलेला आहे मी. आपली झालीच आहे रेडी. थोडंसं आता थोडं वाफू देते, कारण शेंगदाण्याचं टाकलं ना मग एकजीव होऊ देते. यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते. थोडं फिरवून घेते. हे माझ्या भाकरी झालेल्या आहेत आणि चपात्या पण झालेल्या आहेत. जेवणासाठी आपलं रेडी आहे स्वयंपाक.